शंभर रुपये नुसते बाळा.
नामसाधना विद्यामंदिरात आनंदी बाजार, साठ हजाराची उलाढाल. करमाळा शहरातील नगरपालिकेच्या नामसाधना प्राथमिक विद्यामंदिर मुलांची शाळा क्रमांक एक येथे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानासाठी आनंदी बाजाराचे आयोजन केले होते. यावेळी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या बाजारात साठ हजार रुपयांची उलाढाल झाली. प्रशासन अधिकारी अनिल बनसोडे, केंद्र समन्वयक दयानंद चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा आनंदी बाजार भरवण्यात आला. अभ्यासाबरोबर व्यवहार ज्ञानाची जोड मिळावी, आर्थिक व्यवहार करावेत, कमाईचा आनंद मिळावा हा या उपक्रमाचा उद्देश होता. या उपक्रमाचे उद्घाटन शाळेचे माजी विद्यार्थी यशवंत लावंड यांच्या हस्ते झाले. शाळा व्यवस्थापन सदस्य सागर वनारसे, सचिन काळे, विशाल गायकवाड, भारती मेटकरी, रेश्मा गाडे यासह प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. मुख्याध्यापिका सुनंदा जाधव यांच्यासह शिक्षकांनी हा बाजार यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी भाजीपाला, फळभाज्या तसेच सौंदर्य प्रसाधने, खाऊचे पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील या बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री केली. या बाजारामध्ये चिमुकल्यांचा किलबिलाटही पाहायला मिळाला.